सोळा जानेवारी सकाळचे साडेसात वाजलेत. गडरवास या गावातून आम्ही निघतोय. <clears throat> हा जिल्हा चेंज झाला, जिल्हा रायसेन म्हणून जिल्हा आहे. रायसेन जिल्ह्यातून आम्ही आता प्रवास करतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बाया कामाला जातात, आम्हाला अभिवादन करतात नर्मदे हर म्हणून. आश्रम छान आहे. हे खूप जुनं झाड, पिंपळाचं झाड. मूलता ब्रह्मरूपेण मध्यता विष्णुरूपाय अग्रता रुद्ररूपाय वृक्षराजाय ते नमः. हे पिंपळाच्या झाडाला नमन करायचं असतं, त्याचं स्तोत्र आहे. प्रत्येक आश्रमामध्ये गायी असतात, गोशाला असते. आत्ता एक मोर दिसला मला, पण लगेच निघून पण गेला. मोर आहे तिथं, खूप आहेत, पण आता व्हिडिओमध्ये मिळत नाही आहे. इथंच होतं पण निघून गेला तो. <clears throat> सूर्योदय होतोय. झाडाच्या अलीकडून. हा मोर इथंच आहे.
कंपाऊंडच्या बाहेर आलाय. हम्म. छान. दोन पिंपळाचे झाड आहेत. दोन पिंपळाच्या झाडाच्या मध्ये हे आश्रम उभं केलेत. मंदिर आहे ईश्वराचं. आमचा <clears throat> चौसष्टावा दिवस संपलेला आहे, पासष्टावा दिवस सुरू होतोय. हे आता या बाईंचे बुटं घेऊन गेले. मिले क्या जूते? मिले नहीं मिले ना?
नहीं मिले.
हाँ, वो कुत्ते लेके गए.
कुत्ते नहीं, बाबा बोल रहे ना, एक पागल लड़का आता है, वो उठा ले जाता है.
अच्छा,
और दो चार बाल ले चुका उसने.
अरे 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 अरे, हे आश्रम संचालक आहेत.
थैला में अंदर रखे थे, दूसरे निकाले.
लो,
ये क्या है?
ये मोर पंखी है, ये इसमें तिलक लगा भगवान का.
हाँ, मोर पंख है. अच्छा,
इसको मोबाइल में कहूँ सेट करना, ये किताब में.
हाँ हाँ हाँ. यांनी मोर पंख दिलं मला.
हम्म, आया मोबाइल में.
हाँ, नहीं आया ना, आया
मतलब
ये.
ये ये तिलक लगा इसमें.
हा ना.
हाँ,
हम्म.
हे दाम्पत्य हरदा जिल्ह्याचे आहेत.
अच्छा अच्छा.
हाँ, हरदा जिला के हैं आप, मैं बोल रहा हूँ वीडियो में.
उसे लगा देना बाबा, वो उससे बच्चे से करो फड़की.
हाँ,
ये गैया हमारे झोला नहीं फाड़ दे बाबा.
नहीं नहीं,
हाँ.
बाहर निकल.
हे बाबाजी त्यांचे धीर आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे है ना.
नर्मदे हर. दुपारचे साडेतीन वाजलेत आणि आम्ही काल थांबलेल्या ठिकाणाहून पंचवीस किलोमीटर चालून आलो आहे.
फटकी लगा दी.
आता इथे एक उपनदी लागली आहे.
हाँ हाँ.
या नदीत आता पूल आहे, पायवाटेचा पूल आहे तो, लोखंडी पूल.
कौन सी नदी है भैया ये? है?
तो आता तो पूल पार करायचा आहे आपल्याला.
बान्ना. हाँ, अच्छा, बाड़ी डैम से लगी है.
हे पूल आहे.
तो फोन लगा रहे था बार.
हा, चला, हे पूल आम्ही पार करू. हे पूर्ण नदीचं आहे. इथं संगम आहे तिचा. पुढे नर्मदा मैया आहे आणि दोन साईड आहे. नदी जेव्हा वाळते, कॅचमेंट एरियामध्ये नाही, कॅचमेंट एरियामध्ये शेती करतात लोक. कॅचमेंट एरियामध्ये शेती करतात. हा नदीचा पूल आहे. त्याच्यामध्ये फक्त पेडेस्ट्रियनच पूल आहे हा. त्याच्यामध्ये फक्त चालत जाऊ शकतो एवढंच.
मेला कौन की मेरी? आओ आओ आओ. कहाँ लिखवाई रखो,
झालो, पार झालो आम्ही.
कहाँ घर है?
असं खाली उतरावं लागतंय. ती आमच्याबरोबर असलेली मैया आणि बाबा ते मागे आहेत, यायला हे बाबा हे बाबा पार झालेत.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा आ रहे और मैया भी आ रही है.
आम्ही इथून खाली उतरून आलो,
उंदो पानी होगा, उंदो उंदो पानी होगा, मत कूदो बेटा.
इथून खाली उतरून आलो,
हाँ तो क्यों कूद रहा है बेटा? जरा वहाँ कूद जा.
अरे तैरना आता है,
आता है.
इथून वरती आता जायचं आपल्याला.
ज्यादा कुछ वो हो तो हम तैर के बता देते.
नहीं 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 बेटा.
आ गए बाबाजी.
हाँ चलो.
नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
नर्मदे हाँ.
आ जाइए, आ जाइए, आ जाइए.
चलो बाबा.
हाँ.
मैया के पास मैया है क्या घर?
हो. हो, चल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.